शासन निर्णयाने महाराष्ट्र अधिसंख्य पदांची निर्मिती व निवड केलेल्या उमेदवारांची नियुक्ती अधिनियम दोन हजार बावीसच्या अनुषंगाने दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पूर्वी निवड झालेल्या मात्र नियुक्ती न मिळू शकलेल्या उमेदवारांकरता अधिसंख्य पदे निर्माण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र शासनाच्या या निर्णयानंतरही अद्यापही संबंधित सर्व उमेदवारांना अधिसंख्य पदावर नियुक्ती मिळालेली नाही. माझी माहिती माझ्या माहितीनुसार यामध्ये ऊर्जा विभाग, गृह विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग यासह अनेक विभागांच्या विविध पदावरील भरती प्रक्रियेतील उमेदवारांचा समावेश आहे. ते उमेदवार सातत्याने मंत्रालयाचे उंबरठे झिजवत असून सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्याने सदर उमेदवारांमध्ये नैराश्याचे व असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. आज मराठा आरक्षणासंदर्भातील चर्चेला उत्तर देताना राज्य सरकारने दिनांक सात दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार वीस रोजीच्या स्थितीनुसार निवड होऊन नियुक्ती न मिळालेल्या एकूण उमेदवारांची संख्या किती होती व त्यापैकी किती उमेदवारांना आजपर्यंत नियुक्ती मिळाली, तसेच उर्वरित उमेदवारांना केव्हापर्यंत नियुक्ती मिळेल याबाबत सभागृहाला माहिती द्यावी अशी माझी अपेक्षा आहे.
सन्मान्य एखंडे साहेब.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
क्रमशः.